तरी बघा आम्ही आलेलो आहेत आता इकडं आडव्या रोडला का उभ्या रोडला, डोंगरावर डोंगरावर आलोय आम्ही.
ए, डोंगरावर आलोय, हायवेवर.
नवीन हायवे झालाय, हायवे हा काय हवे हायवे हायवे झालाय.
हवे हायवे हवे हवे हा
आणि ते आमचा सार्थक आणि ते दोघं जण गाडी शिकतात. मी पण दोन चक्रा मारल्या, मस्त गाडी चालवते मी, येते मला गाडी चालवता.
हम्म पाळलं पाळलं होतं मग पप्पाला.
गोकुळ शेट आलेत आमच्या संग, कुठं पाळलं होतं तर हट पा म्हणजे नवीन होते तेव्हा मी, तेव्हा मी नवीन ड्रायव्हर होते, आता मी जुनी झाले.
पप्पाला मग स्पीड ब्रेकर सापडलेलो.
आणि हो हा बघा कितीच मोठा रोड आहे, एवढा म्हणजे सगळ्यात मोठा सोलापा सोलापूर महामार्ग आहे हा, पनवेल हवे है ना हायवे हा.
ए हा
तर बघा असंच कंटिन्यू करा, कुठे जाऊ नका. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे आमचं ओव्हर ॲक्टिंगचं दुकान आहे, मी दोन चक्रा मारल्या आता. आणि आता आमचा सार्थक आणि ते आमचे अहो आले तर तुम्हाला दाखवते.
हम्म
ती सूर्य इकडून चमकतोय, डोंगर आहे इकडून, मस्त वातावरण, मस्त एकदम सुंदर असं वातावरण आहे. आणि गोकुळ शेट
तो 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 पोरगा झाला तो
बघा आला, बघा आला आता. हो गो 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 बघा आमचा सार्थक शेट, हा बघा सार्थक गाडी चालवतोय, मग करणं गेला. असंच ह्यांनी दोन चक्र मारल्या, आम्ही तीन चक्र मारल्या आणि सार्थकची आता चौथी चक्कर आहे. तर पेट्रोल काय पा पाण्यावर पडते का गाडी
ना पेट्रोल.
मग?
ते बघ घोडा बघ,
आणि इकडे बघा ती बैल कसा पळतोय, थांबा तुम्हाला बैल दाख.
तिकडे तिकडे नको नको.
हे बघा
घोडा आहे घोडा,
घोडा नाही का ती बैल आहे.
घोडा आहे तो,
अरे मूर्खा बैल आहे,
घोडा आहे तो.
अरे येड्या बैल आहे तो बैल,
हा शिंगावाला घोडा आहे तो.
अरे बैल हो का आले दोघ जण. या के सार्थक आणि आमचे आहो. बस ना बस ना, ओ पाण्यावर नाही पळत गाडी, बस ना, बस झालं आता, लय झालं.
शिंगावाला घोडा आहे तो.
तुला गाडी ती इकडं बैलन मिलन, इकडे सगळे लोक संध्याकाळच्या टायमाला फिरायला येत असतात तिकडं. सूरज गाडी पळू नको हा, तू या वर एकटी हो हो दारूची बाटली
नाही एकदा इथं इथं बघा येते की नाही.
ते टाकून हाय की यार. एक नंबर हलकट माणूस आहे. नीट गाडी चालव, पळू नकोस, आता कुत्रगत मारण कसं. हा ती पळवतोय म्हणतो मी लय येड्यावनी गाडी पळवली.
ए काय पण बोलते तुम्ही बघितलं?
दमन चालव. ह्याला आता सूरज गेला चक्कर मारायला आणि आम्ही थांबलो इथं. तिकडून लोक किती आले तर. तुला येते गाडी खरंच?
खरंच
बर तसंच कंटिन्यू करा, कुठेही जाऊ नका.
मला
भेटूया थोड्याच वेळात. तर आमचा सूरज येतोय तिकडून चक्कर मारून. मग येते का नाही मला गाडी चालवायला? येते ना मग चालवते ना मग नादच नाही करायचा, विषयच हाड आहे आपला.
एक नंबर चालू होते मावशी ते. हम्म मग नादच नाही करायचं.
आला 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 आला, बस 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 बस, पोरगा शिकला, प्रगती झाली. तर फायनली माझा सूरज गाडी शिकलेला आहे, मी बी शिकले गाडी आणि माझा सार्थू पण शिकलाय. तुम्हाला शिकायची काही गरज नाहीये, उद्यापासून गाडी आमची.
गोकुळ म्हणतोय मला. मावशीच्या मावशीच्या टीवानी होईल ना
ए बाबा पडलं बिडलं
नाही पडत.
माग बस रे.
हं?
नको नको नको. बघा तुम्ही मागं बसून बघा, नाही येत पडत.
डोक्याला ताप लागलं बिगलं, डोक्याला ताप.
नाही
गोकुळ मी तुला बघितलं नाही कधी चालवताना.
हा मग काय तर
विचारा माझ्या बाबाला, मी स्कूटर चालवत म्हणतो ते.
तू काय तू काही फपलत असतोस.
नाही विचारा.
जाऊ का इचरायला मग?
नाही फोन करून विचारा.
नाही जाते ना इचरायला,
नको, लय लांब आहे.
जाते इचरून येते.
नको, लय लांब आहे.
चला चला आता एक दोन व्हिडिओ बनवू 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 आपण.
शिंद्याचा फोन आला,
काय बोलते शिंदे?
उचलला नाही.
उचला ना मग, काय म्हणतात बघा. चला भेटूया थोड्याच वेळात, तोपर्यंत ब्रेक.
ए नको गोकुळ, पाडचीन बिडचीन करतील लफडा.
गोटी गायब. हे मामू ये मामू कतो मा टक. चला तर आम्ही आता चाललेलो आहेत घरी.
मातीतून
दमानी आहे अँटिक पीस
गोकुळ आता करतोय मला करून गुटी काय
नाही तर काय नाही. चला आता मला जायचंय महादेवाच्या मंदिरात. फोन आला घरनं, तर आंधळू द्या त्याला, आंधळू द्या, ते तसंच आंधळतो.
अंडायला माझ्या
काय प्रॉब्लेम आहे ते बघू. तुक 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 तिकडं पळालं. ते कुठं पळतोय? ते घाबरलं.
सरकला जाऊन तिकडे गेला काय? हा
चला तर आता आम्ही जातोय घरी. घरून फोन आला, आता आम्हाला जायचंय महादेवाच्या मंदिरात. घरी जायचंय बस ना, खेळा ना मग. आमच्यापेक्षा जास्त चक्र मारलेस ना तू. शांत राहा. चला आता घरी. काय पाण्या पडते काय मुत्याच्यात थोडं तू
परवा आता परवा आता परवा मी काम होणार.
लय शाईन मारतोय. सूरज गेला आमच्या खाली तवा. टाटा बाय बाय सूरज कर, टाटा बाय बाय. चला धुरळ उडतोय धारा. चला ना. हा हे दोघांचे भांडणं लागले ते गाडी खेळायसाठी. काय झालं सर तू?
मी कसं बसू?
अरे काय चाललंय, प्रॉब्लेम काय तुझा? ऐ तू का बस
घरी जा घरी जा, आता जायचंच आहे ना.
धर तुझ्या बापाला. तू रुसला सार तू कमून थांबाय. अरे याला घ्या ना.
अरे चल म्हणा, चल चल.
गेलो.
गेलं ते म्हणते गेलं. आता अवघड झालं. अरे मी नाही बंद करणार, आता अवघड झालं. अयो दगड बघा तू कमाल मारायला तू. ते म्हणते गेलं. माझा सार्थ रुसलाय. एवढं गाडी खेळाय तरी सुद्धा तो आंधळतोय. चला आता भेटूया. असाच व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आम्ही जातोय महादेवाच्या मंदिरात, त्यातला वेळ वेगळा व्हिडिओ टाकते मी. Tata bye bye, tata bye bye.
See you.
ते बघा कसं पळत आहे, आंधळते.